नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Reshma's Genius Education या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. इयत्ता पाचवी गणित घटक सहावा कोन याचा भाग एक आपण पाहिला आहे. या व्हिडिओमध्ये आपण त्याचा भाग दुसरा पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया आपला व्हिडिओ. मुलांनो, आपण या व्हिडिओमध्ये कोन काढणे, कोन मोजणे, समांतर रेषा, लंबरेषा तसेच उदाहरण संग्रह पंचवीस आणि सव्वीस सोडवून घेणार आहोत. चला लगेच व्हिडिओ स्टार्ट करू. पुढचा घटक पाहूयात, कोन मोजणे. त्याआधी आपण कोनमापकाची ओळख करून घेऊयात. हा आहे कोनमापक. तर ह्याचा वापर करून आपण कोन मोजू शकतो किंवा कोन काढू शकतो. हा आहे ह्याचा सेंटर पॉइंट, ह्याला म्हणायचं कोणाचा सेंटर पॉइंट. या कोनमापकावरती इथे पहा शून्यापासून एकशे ऐंशी अंशापर्यंत आकडे दिलेले आहेत. त्यानंतर इकडूनही आपल्याला मोजता येतं शून्य ते एकशे ऐंशी अंशापर्यंत. आणि याच्या मदतीने आपण कोन कोणताही काढू शकतो किंवा मोजू शकतो. नेहमी कोन काढताना शून्यावरती ह्या शून्यावरती एक बाजू आली पाहिजे व पुढची बाजू कोनमापकावरील ह्या नंबरवरती यायला पाहिजे. जो आपल्याला नंबर दिलेला असतो किंवा अंक अंशांचा कोन कोणता दिलेला असतो त्याला इथे पॉईंट करायचं आणि इथला पॉईंट आणि इथला पॉईंट जोडून रेषा काढून घेऊन कोन मोजता येतो. तर इथे मी पहा चार कोन काढून घेतलेले आहेत. आता हे कसे मोजायचे ते आपण पाहूयात. तर सुरुवातीला हा कोनमापक आपण या बी वरती ठेवूयात. सेंटर बरोबर या पॉईंटवर आला पाहिजे. हा इथे पहा सेंटर आला की नाही हा, आणि ह्या रेषेवर देखील नीट व्यवस्थित ठेवून इकडे डॉट करून घ्यायचं आहे. कुठे, या बाणावरती. हा किती अंशाचा झाला मग, इथे पहा चाळीस अंशाचा, म्हणून हा झाला कोन ए बी सी चाळीस अंश. हा लिहिताना कसा लिहायचा, तर बी बरोबर झालं चाळीस अंश. मग हे लिहिताना किंवा वाचताना असं वाचायचं, एम कोन ए बी सी बरोबर चाळीस अंश किंवा माप कोन ए बी सी बरोबर चाळीस अंश असं वाचन केलं जातं. आता पुढचा कोन पाहूयात. क्यू वरती बरोबर सेंटर आला पाहिजे कोन मापकाचा. इथे पहा व्यवस्थित ह्या रेषेवरती खालची रेषा नीट ठेवायची आणि हा कोन मोजायचा. तर इथे पहा शंभरच्या पुढे पाच रेषा म्हणजेच एकशे पाच अंशाचा हा कोन आहे, म्हणून कोन पी क्यू आर बरोबर पाच अंश म्हणजेच एम कोन पी क्यू आर बरोबर एकशे पाच अंश किंवा माप कोन पी क्यू आर बरोबर एकशे पाच अंश. त्यानंतर पुढच्या आकृत्या पाहूयात, मोजूयात आपण ते कोन किती मापाचे आहेत ते. इथे एक्स वाय झेड हा कोन दिलेला आहे, तर हा कोन किती अंशाचा आहे तो मोजूयात. वाय बरो वायवरती बरोबर सेंटर पॉईंट ठेवायचा कोन मापकाचा. रेषा देखील बरोबर सरळ आली पाहिजे, खालची रेषा वाकडी होऊ द्यायची नाही. आता पहा कुठे आहे एकशे सॉरी हा लघु कोन आहे इकडून, म्हणून साठच्या अलीकडे पाच रेषा म्हणजेच पंचावन्न अंशाचा हा कोन आहे. पन्नासच्या पुढे पाच रेषा दिसत आहेत पहा, म्हणून हा कोन झाला पंचावन्न अंशाचा. मग लिहिताना किंवा वाचताना असं वाचन करायचं, एम कोन एक्स वाय झेड बरोबर पंचावन्न अंश किंवा माप कोन एक्स वाय झेड बरोबर पंचावन्न अंश. पुढचा पाहूयात. हा तर अतिशय सोपा आहे, आपल्याला बघूनच हा सांगता येतो की हा काटकोन आहे म्हणजेच नव्वद अंशाचा कोन आहे. एस वरती बरोबर सेंटर पॉईंट ठेवायचा. पहा नव्वद अंशाचा हा कोन आहे, म्हणून कोन आर एस टी बरोबर नव्वद अंश किंवा माप कोन आर एस टी बरोबर नव्वद अंश. अतिशय सोपं आहे पहा हे कोन मोजणं किंवा कोन काढणं. आता पुढचा भाग पाहूयात. उदाहरण संग्रह पंचवीस आपण आता अभ्यासूयात. इथे माझ्याकडे मराठी माध्यमाचं पुस्तक नाही आहे म्हणून मी इंग्रजी माध्यमाचंच पुस्तक घेतलं आहे. तर प्रश्न काय आहे पहा, काही आकृत्या दिलेल्या आहेत आणि या दिलेल्या आकृत्यातील कोणांचं माप आपल्याला ते किती अंशाचं आहे ते शोधून लिहायचं आहे. पहिली आकृती पहा, इथे या टोकावरती सेंटर ठेवलेलं आहे व्यवस्थित. तर ही पहिली जी आकृती आहे त्यामधील कोन आहे चाळीस अंशाचा आहे, तर इथे चौकटीत मग लिहायचे चाळीस अंश. त्यानंतर पुढची आकृती पाहूयात. सेंटरवरती इथे ठेवायचं आहे बरोबर आणि माप मोजायचं आहे. तर इथे पहा एकशे वीसच्या पुढे पाच रेषा येत आहेत म्हणजेच एकशे पंचवीस अंशाचा हा कोन आहे, म्हणजेच हा विशाल कोन आहे. किती आहे माप याचं? एकशे पंचवीस अंश. त्यानंतर बघता क्षणी आपल्याला हा काटकोन आहे, हा देखील काटकोन आहे हे समजते, म्हणून नव्वद अंश नव्वद अंश लिहून टाकायचं. मोजायची ही काही गरज नाही, तुम्हाला तरी मोजायचं असेल तरी आपण मोजू शकतो.
हा पहा नव्वद अंशाचा आणि हा देखील नव्वद अंशाचा कोन आहे, म्हणून इथे देखील लिहा नव्वद अंश. त्यानंतर पुढचा भाग आपण अभ्यासूयात. आता पुढचा घटक आहे दिलेल्या मापाचा कोन काढणे. समजा इथं आपल्याला सत्तर अंश दिला आहे कोन, सत्तर अंशाचा कोन काढा म्हणून. तर सुरुवातीला पट्टी घ्यायची, पट्टीचा वापर करूनच नेहमी आपण रेष ओढायची खालची, आणि आकृती काढताना देखील तुम्ही नेहमी पेन्सिलचाच वापर करायचा आहे. आता इथे तुम्हाला दिसायचं नाही म्हणून मी पेनचा वापर करत आहे. एक सरळ रेष ओढून घ्यायची, त्यानंतर इथे पॉईंट करायचा, या पॉईंटवरती कोनमापकाचं सेंटर ठेवायचं आणि सत्तर अंश या कोनमापकावर कुठे आहे तिथे आपण खून करून घ्यायची. कुठे आहे पहा, इथे सत्तर अंश इथे आहे, तर इथे खून करून घेतली आणि नंतर हा बिंदू आणि हा बिंदू जोडून घ्यायचा. नेहमी पट्टीचा वापर करायचा, रेष सरळ येते, मग हाताने ओढायची नाही. हा आहे सत्तर अंशाचा कोन. त्यानंतर आपण आणखी एक उदाहरण सोडून पाहूयात. समजा आपल्याला एकशे तीस अंशाचा कोन काढायचा आहे, तर प्रथम काय करायचं, पट्टीने सरळ रेष ओढायची. सरळ रेष ओढली, त्यानंतर इथे पॉईंट करून घ्यायचा, इथे बाण करायचं आहे, कोनमापक घ्यायचं, ह्या सेंटरवरती बरोबर ठेवायचं आणि आपल्याला किती माप सांगितलंय, एकशे तीस अंश, म्हणून इकडे एकशे तीस अंश कुठे पाहायचं, इथे आहे पन्नासच्या इथे, ते पॉईंट करून घ्यायचं किंवा खून करून घ्यायची आणि हे दोन्ही बिंदू पट्टीच्या साहाय्याने जोडून घ्यायचे. हा झाला एकशे तीस अंशाचा कोन. उदाहरण संग्रह सव्वीस अभ्यासूयात आपण. ह्यामध्ये अंशांची मापे दिलेली आहेत, त्या मापांचा वापर करून कोनमापकाच्या साहाय्याने ते कोन काढायचे आहेत. चला तर मग सुरू करूयात आपण. पहिला आहे साठ अंशाचा कोन काढायचा आहे. पट्टीच्या साहाय्याने प्रथम खालची रेष ओढून घ्यायची, त्यानंतर ह्या सेंटरवर आपला हा कोनमापकाचं सेंटर ठेवायचं आणि साठ अंश कुठे आहे इथे खून करायची आणि इथवर नाही जोडलं तरी चालतं, अशी छोटी रेष ओढली तरी चालतं. हा झाला साठ अंशाचा कोन.
त्यानंतर पुढचं उदाहरण पाहूयात. एकशे वीस अंश आहे. पट्टीच्या साहाय्याने सरळ रेष ओढायचे. कोन मापक घेऊन माप काढायचं आहे, कोन काढायचा आहे. एकशे वीस अंशाचा कोन आहे हा. इथे एकशे वीसला पॉईंट करून घेतला. तिथपर्यंत रेष नाही काढली तरी चालतं, छोटी रेष काढा. हा झाला एकशे वीस अंशाचा कोन. पुढे आहे तिसरा नव्वद अंशाचा कोन काढायला सांगितलाय त्यांनी. पट्टीच्या साहाय्याने सरळ रेष ओढून घ्या. नव्वद अंशाचा कोन म्हणलं तर अतिशय सोपा आहे हा. हे सरळ रेष ओढून घ्यायची. हा झाला काटकोन म्हणजेच नव्वद अंशाचा कोन. त्यानंतर पुढची उदाहरणं तुम्ही स्वतः सोडवायची आहेत. त्यानंतर आपण पुढचा भाग पाहूयात. पुढचा घटक आहे समांतर रेषा. तर समांतर रेषा हा जर भाग पाहिला तर कोणत्या प्रकारच्या रेषा ह्या समांतर रेषा असतात? तर वेगवेगळ्या खिडक्यांच्या सळया, तसेच रेल्वेचे रूळ काही प्रमाणात आणि वहीवरील रेषा ज्या असतात की नाही त्याही समांतर रेषांच्या उदाहरणे आहेत. तसेच शिडी जी असते, लाकडी शिडी किंवा लोखंडी शिडी, त्याच्या पायऱ्या ह्या समांतर रेषाचं उदाहरण आहे. कोणत्या प्रकारच्या रेषा ह्या समांतर रेषा असतात ते आपण पाहूयात. तर ह्या रेषा पहा, ह्या तीन रेषा ज्या आहेत तिरप्या ह्या एकमेकींना समांतर आहेत. तसेच ह्या आडव्या रेषा देखील एकमेकींना समांतर आहेत आणि या उभ्या तीन रेषा देखील समांतर आहेत एकमेकींना, म्हणून या रेषांना समांतर रेषा असे म्हणतात. ह्या रेषा एकमेकांना छेदत नसतात. लक्षात ठेवायचं आहे, समांतर रेषा ह्या एकमेकींना छेदत नसतात. हा परीक्षेत येऊ शकतो प्रश्न. तर लंब रेषा ही कॉन्सेप्ट आपण आता समजून घेऊयात. इंग्रजीत आपण टी अक्षर काढतो की नाही, त्याला जिथं नव्वद अंशाचा कोन होतो त्यालाच काय म्हणतात, लंब रेषा. ह्या दोन आकृत्या पहा तुम्ही, तर ह्या जिथे एकमेकींना छेदतात तिथं तिथे लंब होतो. ह्या दोन रेषा जिथे एकमेकींना छेदतात तिथे लंब तयार होतो, त्यालाच लंब रेषा असे म्हणतात. तर ह्या दोन रेषांना लंब रेषा असे म्हणतात. तर यावर आधारित उदाहरण संग्रह आपण पाहूयात. उदाहरण संग्रह सत्तावीस. उदाहरण संग्रह सत्तावीस त्यामधील पहिला प्रश्न असा आहे, परिसरात आढळणाऱ्या दोन समांतर रेषांची उदाहरणे सांगा.
तर परिसरात आढळणाऱ्या दोन समांतर रेषांची उदाहरणे कोणती कोणती? अतिशय सोपे आहे. आपल्या वहीतील ज्या रेषा असतात त्या समांतर रेषाचंच उदाहरण आहे. वहीमधील रेषा हे झालं पहिलं उदाहरण. त्यानंतर खिडकीतील सळया हे देखील समांतर रेषेचंच उदाहरण आहे. खिडकीतील सळया किंवा शिडी जी आपण वरती घरावर चढण्यासाठी किंवा कलर भिंतीला कलर देताना शिडीचा वापर केला जातो, ती शिडी देखील समांतर रेषेचंच उदाहरण आहे. त्यानंतर प्रश्न दुसरा आहे, परिसरात आढळणाऱ्या दोन लंब रेषांची उदाहरणे सांगा. तर जनरली जर पाहिलं तर जर आपला जो लाईटचा पोल असतो म्हणजेच विजेचा खांब हा जमिनीशी लंब असतो, तर काय येणार? विजेचा खांब म्हणजेच लाईटचा पोल हे देखील लंबरेषेचं उदाहरण आहे. दुसरं उदाहरण काय आहे पहा, अधिकचं जे चिन्ह असतं की नाही हे देखील लंबरेषेचं उदाहरण आहे, जे ॲम्ब्युलन्स किंवा डॉक्टरांच्या गाडीवर असतं अधिकचं चिन्ह. तिसरा प्रश्न काय आहे पहा, खालील आकृत्या पहा आणि ज्या आकृत्या दिलेल्या आहेत त्यामधील रेषा परस्परांना समांतर आहेत की लंब आहेत ते ठरवा आणि चौकटीत त्याचं उत्तर लिहा असं सांगितलंय. इथं दिलं आहे पहा पहिल्या दोन रेषांचं, पहिला जे आकृती आहे त्यामधील दोन रेषा ह्या एकमेकींना समांतर आहेत. त्यानंतर दुसऱ्या आकृतीत पहा ह्या दोन रेषा ह्या लंब रेषेचं उदाहरण आहे आणि ही तिसरी आकृती आहे ती समांतर रेषेचं उदाहरण आहे. म्हणून इथे समांतर रेषा असं लिहायचं किंवा समांतर असं लिहिलं तरी चालतं. इथे बसणार नाही आपले अक्षर, समांतर रेषा. त्यानंतर या दोन देखील समांतर रेषा आहेत आणि ही शेवटची जी आकृती आहे ती लंब रेषा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण कोन या धड्यातील सर्व प्रश्न तसेच कोन ही कॉन्सेप्ट अतिशय सोप्या पद्धतीने अभ्यासली आहे. यानंतर पाहूयात वर्तुळ हा घटक लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये.